ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांतिः. पठामि संस्कृतं नित्यं, वदामि संस्कृतं सदा, ध्यायामि संस्कृतं सम्यक्, वंदे संस्कृतमातरम्. वंदे संस्कृतमातरम. हा मंत्र म्हणताना डोळे बंद करत जावा, हात जोडत जावा, भगवंताकडे प्रार्थना करा. एवढं सोपं नाहीये. क्लासला उपस्थित राहण्यापासून शिकवलेलं लक्षात ठेवणं, लक्षात ठेवलेलं चिरकाळ टिकणं आणि ज्यावेळी संस्कृत शब्द समोर येतील त्यावेळी त्यांचा अर्थ धारण समजणं, समजलेला अर्थ धारण करणं मोठी प्रोसेस आहे. मग या सगळ्याला काय पाहिजे आपल्याला? भगवंताचं सहाय्य पाहिजे. म्हणून आपण सुरुवातीला प्रार्थना करतो. तर पुढच्या वेळी 15 पाठ झाले की आपण एक नवीन प्रार्थना शिकूया. चला, हा जो धडा आहे या धड्यामध्ये पंचमी विभक्ती येणार आहे. बघा, लक्ष द्या, पंचमी चा मी दीर्घ आहे. चतुर्थी, तृतीया, पंचमी, षष्ठी, सप्तमी सगळ्यांचे काय ई जे आहेत हे दीर्घ आहेत. थोडं थोडं आता बारकाव्याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे. पंचमी विभक्तीचा विचार या ठिकाणी केला जाणार आहे आणि सर्वनाम हे स्त्रीलिंगामध्ये पाहिलं जाणार आहे, जे की आपण एकाच पाठामध्ये तिन्ही लिंगामध्ये सर्वनाम पाहिलेलं आहे. सहतौते पुल्लिंगात, सातेताहा स्त्रीलिंगामध्ये, तत्तेतानी नपुंसकलिंगामध्ये. आणि आपण हेही पाहिलं की एक सर्वनाम जर आपल्याला जमलं तर सगळे सर्वनाम आपल्याला चालवता येतं. सहतौ ते कळालं की कह कौ के, यह यौ ये हे सगळं आपल्याला येतं. मग ते सर्वनाम आपण आधीच पाहिलेलं असल्यामुळे आपण या ठिकाणी नाही पाहणार आहोत ते. ठीक आहे. आणि चला, सगळ्यात पहिला आपण पाठीमागच्या क्लासमध्ये पाहिलं होतं, पण आपण रेकॉर्ड नव्हतं केलं, म्हणून आपण पुन्हा एकदा पाहूया. ऋते, ऋते या शब्दाचा अर्थ आहे शिवाय किंवा विना. खरं तर शिवाय, विना सुद्धा.
शिवाय. मागच्या वेळी भरपूर उदाहरणं दिले होते, आता फक्त 2-3 उदाहरणं देतो. आणि पंचमी विभक्तीचा योग्य वापर करता यावा म्हणून या ठिकाणी सगळ्यांच्या पंचमी लिहून ठेवतो एक वचनामध्ये, जेणेकरून तुम्हाला रेडी जवळच तुम्हाला वापरायला मिळेल. गुरोहो ह्या आतापर्यंत आपण शिकलेल्या शब्दांच्या पंचमी विभक्ती आहेत. रामात, सीतायाः, कवेः, गुरोहो. ठीक आहे. मग ऋते शब्दाचा अर्थ शिवाय, वाचून <clears throat> असा आहे. ठीक आहे. एक वाक्य लिहितो बघा. आनंदात, आनंदात, आनंदात ऋते न जीवनम. आनंदाशिवाय जीवन नाही. आनंदाशिवाय. आता ऋते हा शब्द आल्यामुळे झाली पंचमी विभक्ती. ऋते हा शब्द आल्यामुळे झाली पंचमी विभक्ती. मग अस्ति या ठिकाणी काय आपल्याला गृहीतच धरायचंय, त्याला अध्याहृत असं म्हणतात. दिलेलं नसतं, पण वाक्य काय पूर्ण होण्यासाठी आपल्याला क्रियापद लावावंच लागतं. वाक्याची व्याख्या सांगताना असं म्हटलेलं आहे की क्रियापद नसेल तर ते वाक्य नाही. सूक्ष्म परिभाषा केलेली, व्याख्या केलेली. जर वाक्यामध्ये क्रियापद नसेल, धातू नसेल तर ते वाक्यच नाही, अर्धवट वाक्य येते किंवा वाक्यच नाही असं म्हणतात. बारीक थोडीशी व्याख्या. त्याच्यामुळे जर नाही लावलं आणि तुम्हाला जर समजलं असेल मनात की अस्ति आहेच तर ठीक, नाही तर अस्ति लिहून टाका. आनंदात ऋते जीवनम न अस्ति. मग या न अस्तीच नास्ति होतं. वृद्धी दीर्घ संधी त्या ठिकाणी आहे. <clears throat> बघा अजून एक, कवेहे विना, कवेहे ऋते न कल्पना. कवीशिवाय कल्पना नाही. कवेहे ऋते न कल्पना अस्ति लिहितो मुद्दामून. बघा, मुद्दामून नच वापरला पाहिजे असं काय नाही, असं पण म्हणू शकतो आपण. गुरोहो विना ज्ञानम, गुरोहो ऋते विना शब्द खूपच तोंडावरती बसलेला आहे. गुरोहो ऋते ज्ञानम, फक्त वाक्य बनवावं म्हणून बनवतोय.
ज्ञानम अस्ति. गुरुशिवाय सुद्धा ज्ञान आहे. जर तुम्ही तपस्या केली, तपाच्या बळावर सुद्धा ज्ञान आहे, गुरुशिवाय सुद्धा. त्याच्यामुळे अशा आहेत काही ज्यांना गुरूंची ॲलर्जी असते, गुरु म्हटलं की ते नको म्हणतात. ठीक आहे, ज्याचा त्याचा विषय आहे. पंजाबी जे लोक आहेत, थोडंसं विषयांतर, पंजाबी लोक जे आहेत, गुरु गोविंद सिंग जेव्हा गादीवरून खाली उतरले, गादी द्यायची कोणाला हा प्रश्न, त्यावेळी भांडणं चालू होते की मला गादी द्या, मला गादी द्या. आणि मग गुरु गोविंद सिंगांना कळलं की सगळा प्रॉब्लेम या जागेमध्ये, गादीमध्ये. त्याने काय केलं, त्या गादीवरती ग्रंथ ठेवला आणि म्हटले आजपासून माणसाला देव नाही म्हणायचे, किंवा माणसाला म्हणजे गुरु नाही म्हणायचे, माणसाला माणूसच, गुरु फक्त ग्रंथ. गुरूंशिवाय सुद्धा काय ज्ञान होऊ शकतं. तुम्ही मग गुरु सोडून कसं काय ग्रंथ सगळं कळू शकतं, तपस्या जास्त पाहिजे. भरपूर लोकांना स्वतःहूनच कळालेले, पण त्यांची तपस्या फार मोठी होती. ऋते शिवाय, मुद्दामून न न लिहितोय, तुम्हाला वाटायचं नचच वाक्य, असं काय नाही. गुरोहो ऋते ज्ञानम अस्ति, गुरु शिवाय सुद्धा अपि लिहितो म्हणजे जरा तुम्हाला पचायला बरं जाईल. गुरोहो ऋते अपि ज्ञानम अस्ति, गुरुशिवाय सुद्धा ज्ञान आहे. ठीक आहे. ऋते कवीचं एक बनवलं, गुरुचं एक बनवलं, रामचं एक बनवलं, सीता, सीता आता जाऊ द्या बरं कशाला. गोपिकायाः ऋते, गोपिकांशिवाय गोकुळ आहे, असं काय त्यांनी <clears throat> वाटायची गरज नाही, आमच्यामुळे सगळे. गोपिकायाः ऋते, गोपिकांशिवाय काय म्हटलं, गोकुळ, गोकुलः अस्ति. गोपिका नसलं तरी गोपाळ गोकुळ आहेच, कारण की ते कृष्णामुळे, गोपिकांमुळे थोडे. चला, हा आपण पाहिला होता मागच्या वेळी. ऋते म्हणजे शिवाय. मग ऋते हा काय आहे, पंचमी उपपद शब्द आहे किंवा अव्यय आहे असं म्हणा, जो बदलत नाही म्हणून अव्यय. आनंदात ऋते, ऋते आलं म्हणून झालं आनंद. कवे हे गुरोह ऋते. मग हे कोणाची पंचमी विभक्ती करायची, ज्या शब्दाला ऐका, ज्या शब्दाला शिवाय हा मराठीत लागलेला आहे त्याची पंचमी करायची. पुन्हा बोलतो, ऋते आलं म्हणजे पंचमी करायची तुम्ही बोलले, अहो पण कोणाची करायची? आता पहिल्या वाक्यात जीवनाची करायची का आनंदाची करायची, गुरुची करायची का ज्ञानाची करायची पंचमी? पंचमी करायची कोणाची? त्याला उत्तर असं आहे, ज्या वाक्यामध्ये शिवाय ज्या शब्दाला लागतो, बघा रामाशिवाय रामायणम नाही, मग शिवाय कोणाला लागला? रामाशिवाय, रामाला. राम रामायणाशिवाय नाही, आता शिवाय कोणाला लागला? रामायणाला. मग ज्या ठिकाणी शिवाय हा शब्द लागेल मराठीत त्याची आपण पंचमी करायची. भारताशिवाय सुख नाही, ज्ञानाशिवाय मोक्ष नाही, ज्याला शिवाय लागला त्याची पंचमी. आपण अजून एक शब्द मागच्या वेळी पाहिला होता, शब्द म्हणण्यापेक्षा उपपद असं म्हणतो. पंचमी उपपद. बही शब्दाचा अर्थ आहे बाहेर. बाहेर हे शब्द पुन्हा एकदा कॉपी करतो या ठिकाणी, म्हणजे विभक्त्या तुम्हाला लक्षात येतील लगेच. बहिही म्हणजे बाहेर. बहिही हा सुद्धा काय एक पंचमी उपपद विभक्ती किंवा पंचमी उपपद शब्द आहे आणि तो सुद्धा अव्यय आहे. जसा आपला चालतो कविही कवी कवय, तसं बहिही बही बह भह बह यह असं नाही चालत तो. ते काय आहेत? अव्यय आहेत, म्हणजे ते चालत नाहीत. चालत नाहीत म्हणजे जसा राम सातही विभक्त्यांमध्ये चालतो तसा बहिही हा काय कवीसारखा सातही विभक्त्यांमध्ये नाही चालत. ठीक आहे. मग बहिही म्हणजे बाहेर, आणि त्यावेळी काय करायचंय? पंचमी विभक्तीचा वापर करायचा आहे. आता मी लिहितो मंदिरात बहिही. बघा, मग आता हा बहिही कुठे लावायचा हा पुन्हा प्रश्न, पण तुम्हाला ते समजून जाईल. मंदिराच्या बाहेर, मग बाहेर हा शब्द कोणाला लागून येतोय? मंदिराला. म्हणून मंदिराच्या बाहेर भिक्षुकाहा, भिक्षुकाहा काही संन्यासी, भिक्षुकाहा उपविशंती. थोडंसं मोठं वाक्य केलं. मंदिरात बहिः भिक्षुकाहा उपविशंती, मंदिराच्या बाहेर भिक्षुक आहेत. रामात मंदिरात. अयोध्यायाः वाव, अयोध्यायाः बहिः. बघा बाहेर शब्द कोणाला लागला आता? अयोध्याला. अयोध्याच्या बाहेर काय आहे? भरतः.
अस्ति, भरत आहे किंवा भवती म्हणा, काही म्हणा. अयोध्येच्या बाहेर भरत आहे. बहिः आल्यामुळे झाली पंचमी. अयोध्याची का झाली? कारण की बाहेर हा शब्द अयोध्याशी जोडला जातोय. अयोध्याच्या बाहेर भरत आहे. शेवटचं वाक्य, अजून दोन वाक्य. कवेहे मुनेः कवी मुनी, हा, हरीच्या बाहेर कोणीही नाही. हरेः बहिः. बही शब्दाबरोबर पंचमी होते. तो जो ज्या शब्दाला लागलेला आहे त्याची पंचमी होते. हरीच्या बाहेर म्हणजे हरीची पंचमी. हरेः बहिः कोपी किंवा कह अपि नास्ति, कोणीही नाही. आता न अस्ति म्हणा किंवा नास्ति म्हणा. म्हणजे कह अपि का लिहिलं हे आपण एक दिवशी स्वतंत्र शिकूया. ज्यावेळी आपल्याला कोणीही असं सांगायचं असतं त्यावेळी संस्कृतमध्ये कोपी, किमपि म्हणजे मला काहीच नाही माहिती. अहम किमपि न जानामी. किमपि काहीच नाही. तसं कोपी कोणीच नाही. आपण पाहणारच आहोत ते. ठीक आहे. कोपी, हरेः बहिः कोपी नास्ति, हरीच्या बाहेर. पशुहु त्याचं होतं जसं गुरोहो तसं पशोहो बहिः म्हणजे जनावरांच्या बाहेर, अपि बाहेर सुद्धा, ईश्वरः अस्ति. नाही कळले वाक्य? पुन्हा विचारा. ईश्वरः अस्ति, पशुच्या बाहेर ईश्वर आहे. बाहेर, हरीच्या बाहेर कोणीही नाही. सगळे कशात आहेत? हरीत आहेत. सगळे मासे पाण्यात, तसे सगळे लोक हरीत आहेत. एवढं आपण पाहिलं होतं मागच्या वेळी. आता थोडंसं पुढे चालूया पटापट. <clears throat> पुढे शब्द आहे आरात. आता थोडासा हा गमतीदार शब्द आहे. म्हणजे विरुद्ध अर्थ एकाच शब्दाचे होऊ शकतात. काय ते बघा. आरात. आरात शब्दाचा अर्थ जवळ असा पण होतो आणि दूर असा पण होतो. जवळ आणि दूर दोन विरुद्ध अर्थ कसे काय होऊ शकतात? होतात. मग आम्हाला कसं कळणार कुठला अर्थ वापरलाय? बोलणाऱ्याचं तात्पर्य काय आहे? जर तुम्ही गेला आणि विचारलं पुणे कुठे आहे, मग तो बोलणार पुणे नगरम आरात अस्ति. पुणे नगर, त्याचं बोलण्याचं तात्पर्य जर असेल जवळ आहे तर तो म्हणेल आरात, आणि दूर आहे असं जर त्याला म्हणायचं असेल तरी पण तो म्हणणार आरात. तुम्हाला समजून घ्यायचे त्याला नक्की काय म्हणायचंय. ठीक आहे. शक्यतो असं होत नाही की तुम्हाला माहीत नसलेला प्रश्न तुम्ही विचारता, पण ठीक आहे. म्हणजे जाऊ द्या, दोन्ही पण अर्थ त्याचे होतात. ठीक आहे. आरात. आता याचे आपण पटापट वाक्य बनवूया. मग पुढच्या सेकंड हाफमध्ये तुम्ही वाक्य सांगा सगळ्यांचे. आता फक्त रेकॉर्डिंग आहे म्हणून मी काही वाक्य बनवतो. ठीक आहे. ग्रामात, आता हे विसरायला नको नेहमीच. बघा असं चाललंय तोपर्यंत तुम्ही ह्या दरवेळी मी काय असं विभक्त्या लिहिणार नाहीये. खरं तर तुम्ही पाठ केलं पाहिजे, पण त्या त्या वेळेला ती ती विभक्ती जर लिहिली तरी पण तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. ठीक आहे. ग्रामात आरात मंदिरम अस्ति. मंदिर शब्द नपुंसकलिंग आहे म्हणून मंदिरम अस्ति. गावाच्या जवळ किंवा दूर, दोन्ही अर्थ पॉसिबल आहेत. गावाच्या जवळ किंवा दूर मंदिर आहे. आता स्त्रीलिंग शब्द रामात आरात. आता याच्यातून तुम्हाला कळून जाईल आरात मला काय म्हणायचंय. हो, रामः सीतायाः आरात, सीतेच्या जवळ राम आहे. जर मी तुम्हाला त्यांचा लग्नाचा जो पहिला कांड आहे तो सांगत असेल आणि आरात शब्द आला, सीतायाः आरात रामः अस्ति, मग जर तुम्ही पहिल्या कांडामध्ये असाल म्हणजे पहिल्या धड्यात असाल रामायणाच्या, तर तुम्हाला आरात शब्दाचा अर्थ जवळ घ्यावा लागेल. आणि जर तुम्ही लंका कांडात असाल तर आरात शब्दाचा अर्थ या वाक्यामध्ये तुम्हाला लांब असा घ्यावा लागेल. म्हणजे बोलणाऱ्याचं तात्पर्य काय, बोलणाऱ्याला काय सांगायचंय तुम्हाला, त्यानुसार हे ठरतं. मग दोन्हीही अर्थ शक्य आहेत. हे याचं सम अँड सबस्टन्स थोडक्यात सांगायचं म्हणजे ते सीतायाः आरात रामः अस्ति. मग हे कोणाची पंचमी करायची? जवळ किंवा दूर हा शब्द कोणाला लागतोय, कोणाच्या संबंधाने बोलला जातोय, त्याची करायची पंचमी. सीतेच्या जवळ, बघा जवळ शब्द सीतेपाशी गेला, त्याची करायची पंचमी.
मुनेहे आरात, मुनेहे आरात, मुनीपासून तर मला म्हणायचं लांब, आश्रमः अस्ति. मुनेहे आरात आश्रमः अस्ति. भावा मला माझा जोही भाव असेल तो समोरच्याला समजून घ्यावा लागेल, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. पुढचा मागचा विचार करून, पुढच्या मागच्या वाक्यांचा विचार करून आपल्याला आरातचा अर्थ जवळ आहे का दूर आहे हा ठरवायचा आहे. मुने हे कवी हे शिशोहो, शिशोहो आरात म्हणजे मुलाच्या, लहान बाळाच्या जवळ, आरात माता अस्ति. माता हा काय आकारांत शब्द नाहीये, तो ऋकारांत आहे, नंतर येणार आहे तो पुढे. अंबा, सोपं करूया आपण त्याला, अंबा असते. शिशोह आरात, शिशोच्या जवळ कोण आहे? अंबा, आई आहे. पुढच्या हाफमध्ये तुम्ही वाक्य बनवा थोडा वेळ, सध्या असू द्या. आरात जवळ किंवा दूर. राम शब्दाचं एक वाक्य, सीताचं एक वाक्य, कवी मुनी आणि शिशु, कवी आणि गुरूंचे एक वाक्य, चार. मग तुम्ही तस्मात आरात पण म्हणू शकता, त्याच्यापेक्षा जवळ किंवा त्याच्या जवळ, त्याच्यापेक्षा नाही, त्याच्या जवळ असं तुम्ही म्हणू शकता. आरात समजलं नाही तर विचारा, पुन्हा सांगेन. फक्त वाक्य आपण नंतर बनवूया. आरात नंतर पुढचा शब्द त्यांनी दिलेला आहे प्रभृतीही. प्रभृतीही, प्रभृतीही, प्रभृती तीही नाही, फक्त प्रभृती. ठीक आहे. प्रभृती शब्दाचा अर्थ आहे पासूनच. अशी आता मराठी भाषा तुम्हाला मदत करणार आहे. पासून. बघा, प्रभृती त्यांनी असं म्हटलेलं आहे हिंदीमध्ये उक्त समय से लेकर, म्हणजे सांगितलेल्या वेळेपासून. आता कसं समजायचं हे एक वाक्य आपण पाहूया. बघा, प्रभृती म्हणजे पासून लक्षात ठेवलं तुम्हाला सोपं जाईल, चिंता करायची गरज नाही. प्रभृती ही पण मुख्य काय आहे, प्रभृती शब्द आल्यानंतर पंचमी विभक्ती होते. रामात प्रभृतीही म्हणजे रामापासून, रामात प्रभृती, प्रभृती, प्रभृती विसर्ग का म्हणतो, रामात प्रभृती पूर्ण अवताराः सन्ति. पूर्णावताराः सन्ति. वाक्य अवघड झालं तरी पण सांगत चला. संती. रामापासून पुढचे जेवढे अवतार आहेत ते काय आहेत? पूर्ण अवतार आहेत. पूर्ण. रामाच्या आधी पण नाही, रामकृष्ण पूर्ण अवतार आहेत. पूर्ण अवताराचे काही लक्षण आहेत तर सध्या नाहीत उपस्थित. रामात प्रभृती, रामापासून. बघा, लहानपणापासून, तर त्यांनी शब्द दिलेला आहे तरी पण आपण पाहूया आता, कारण की हे उदाहरण अजून छान आहे. शैशवात, शैशवात प्रभृती ही लहानपणापासून सत्यम वदामी, मी खरं बोलतो. हे सुद्धा किती मोठं खोटं आहे. शैशवात प्रभृती सत्यम वदामी, लहानपणापासून खरं बोलतो. खरं बोलणं खूपच. प्रभृती पासून पासून पासून. हम्म. दोन, अजून एक वाक्य बनवतो.
सर.
राधा, बोला.
सर, सरस्वती स्तवनात आहे या शंकर प्रभृतीभिर, ते हेच आहे का?
या
देवै सदा वंदिता.
शंकर प्रभृतीभिर. येस, पण प्रभृती भीही थोडंसं बघावं लागेल, पण 99% हो. या ब्रह्माच्युत म्हणजे ब्रह्म या सगळ्यांपासून देवै सदा पूजिता किंवा वंदिता, दोन पाठ आहेत त्याचे. मग त्या प्रभृती तोच अर्थ आहे. म्हणजे ब्रह्मदेवापासून या सगळ्यांनी काय केलंय? सरस्वतीची पूजा केलेली. प्रभृती.
ब्रह्माच्युत म्हणजे ब्रह्म अच्युत असं आहे का?
ते बघायला गेलो. या ब्रह्माच्युत शंक, येस, अच्युत. अच्युत म्हणजे जो कधीही
ब्रह्मा विष्णू महेश असं होईल का?
जो कधीही घसरत नाही. हो. या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर देवै सदा. लक्षात नाही आता माझ्या, वेगळं चाललंय डोक्यात. हा, राधायाः प्रभृती, राधेपासून.
सर्वाः भक्ताः सन्ति. सर्वाः महिलाः भक्ताः सन्ति. राधेपासून पुढे जेवढ्या काही महिला आहेत त्या भक्त झाल्या. राधा, मीरा हे फक्त उदाहरण आहे. राधायाः प्रभृतीही पासून पंचमी विभक्ती करायची. ज्यालाही पासून शब्द येणार त्याला काय करायचं आहे? पंचमी विभक्ती करायची. प्रभृती. तर आपण त्याच्यामध्ये अजून एक शब्द आज ऍड केला. काय पाहिलं आपण? खरं तर मागच्यालाच उजळणी दिली आपण. पंचमी विभक्ती कधी होणार? ऋते असल्यानंतर. ऋते म्हणजे शिवाय, विना, बहिही म्हणजे बाहेर आणि आरात म्हणजे जवळ किंवा दूर. दोन्हीही अर्थ, एका शब्दाचे दोन विरुद्ध अर्थ होऊ शकतात. म्हणजे विरुद्ध अर्थ म्हणजे ज्याला जे वापरायचं आहे, जसं घ्यायचं आहे तसं घेऊ शकतो. प्रभृती म्हणजे पासून, शंकराचार्यापासून, शंकराचार्यात प्रभृती सर्वे आचार्याः उत्तमाः सन्ति, मम गुरोः सन्ति. शंकराचार्यापासून जेवढे काही आचार्य आहेत ते काय सगळे माझे गुरु आहेत. शंकराचार्यापासून, चार्यांपासून म्हणजे तो श्लोकच आहे बघा, सदाशिव समारंभाम शंकराचार्य मध्यमाम अस्मदाचार्य पर्यंताम वंदे गुरु परंपराम. संन्यासी लोकांमध्ये फेमस श्लोक आहे. तुम्ही पुन्हा जॉईन करा, आपण तुमचे वाक्य ऐकूया, काही नवीन वाक्य लिहूया.